अरे बापरे, संगमनेर शहर व संगमनेर खुर्द परिसराला जोडणारा सेतू पूल निकामी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. तर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टर व सत्ताधारी पक्षावर काय केले आरोप, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील आणि संगमनेर खुर्दला जोडल्या जाणाऱ्या या पुलापाशी. पूल आज खचलेला आहे. या ठिकाणी नागरिकांना येण्या जाण्यासाठी, वाहतुकीसाठी हा रस्ता संगमनेर शहर पोलिसांच्या वतीने बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, संगमनेर शहर पोलीस उपनिरीक्षक सुनील माळी, त्याचबरोबर इतर पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात झालेले आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा रस्ता आज दुपारपासून बंद करण्यात आलेला आहे. संगमनेर शहर पोलिसांच्या आव्हानाला कुणीही ओलांडून जाण्याचा प्रयत्न करू नये, जीवाशी खेळू नये असे संगमनेर पोलिसांनी आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर न्यूज एन एम पी देखील आपल्या सर्वांना आवाहन करते की आपण या रस्त्याचा वापर करू नये. केव्हाही या पुलाला पाणी जर वाढलं तर हा पूल ढासळू शकतो. त्यासाठी आपल्या सुरक्षेची काळजी आपण स्वतः घ्यावी ही नम्रतेची विनंती.
प्रेक्षकांनो, आज दुपारी संगमनेर खुर्दचा पूल जो संगमनेर शहराला आणि संगमनेर खुर्दला जोडतो, संगमनेर खुर्द बरोबरच रायते, रायतेवाडी, वाघापूर, निमज, निमगाव, धांदरफळ, खांडगाव, वैदुवाडी, गोडसेवाडी सारख्या बऱ्याचशा खेड्यापाड्याला दळणावळणाला अगदी सोपा असा मार्ग हा संगमनेर खुर्दचा आहे. आज दुपारी या पुलाला तडा गेला आहे. काही नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर तत्काळ पालिका प्रशासनास याची माहिती देण्यात आली आणि संगमनेर नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी येऊन त्या पुलाची पाहणी केली. संगमनेर शहर पोलिसांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. तात्काळ त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावून तो रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. बरोबर महाराष्ट्र शासन पाटबंधारे विभागाचे देखील अधिकारी त्या ठिकाणी येऊन या पुलाची पाहणी करून रस्ता बंद करण्यात आला. त्या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता अधिकारी आले आले आहेत. त्याचबरोबर संगमनेर शहर पोलिसांच्या वतीने देखील आवाहन करण्यात आलेले आहे की या रस्त्यावरून कुठल्याही प्रकारची वाहतूक करू नये किंवा कोणीही पायी येऊ जाऊ नये. आणि नक्कीच हा पूल आता निकामी झालेला आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सलग तीन चार दिवस पाणलोट क्षेत्रात पाण्याची पातळी वाढलेली आहे, धरणे तुडुंब भरलेली आहे. प्रवरे नदीबरोबरच माळुंगी नदीला देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. रात्री अहोरात्री हा विसर्ग वाढू शकतो आणि हा जो पूल आहे या पुलाचा स्लॅब केव्हाही पाण्यामुळे, पाण्याच्या प्रेशरमुळे उद्ध्वस्त होऊ शकतो आणि त्यात कुणाची जीवितहानी किंवा इतर कुठलीही अशी घटना विपरीत घडू नये यासाठी प्रशासनाने पावले उचललेली आहे. परंतु हा पूल का खचला, या अगोदर देखील माळुंगी नदीचा पूल असाच खचून शेवटी तो जमीनदोस्त झाला आणि त्या परिसरातील नागरिकांना काही दिवस तारेवरची कसरत करून ये जा करावी लागली.
या पुलासाठी स्थानिक नागरिकांनी, त्याचबरोबर विरोधी पक्ष अर्थातच भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर विविध पक्ष संघटनांनी या पुलासाठी आंदोलने केली.
शेवटी त्याला मुहूर्त निघाला, त्याचे काम सुरू झाले, पर्यायी मार्ग काढून दिला. आता त्याच पाठोपाठ संगमनेर खुर्दला देखील अशीच काही घटना घडली आहे. आता या संगमनेर खुर्दच्या सेतू पुलासंदर्भात संगमनेर शहर भारतीय जनता पार्टी ही आक्रमक झालेली आहे. त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, आपण जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
प्रथमतः संगमनेर शहराच्या नागरिकांना माझा नमस्कार. आत्ताच संगमनेरमध्ये संगमनेर खुर्द ते संगमनेर शहराला जोडणारा जो सेतू पूल चार मे दोन दोन हजार अकराला बांधण्यात आला होता आणि त्याचा फार गाजावाजा करून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि तांबे फॅमिलीचे जे संगमनेरचं नेतृत्व करतायत त्यांनी फार गाजावाजा करून या शहराचं ते पुलाचे उद्घाटन केलं होतं. तर आज तुम्ही बघितलं असेल त्या पुलाची परिस्थिती, निकृष्ट कामामुळं ते पुलाचे पूल खचला आणि नागरिकांचे जीव धोक्यात घालून तिथं आता लोक जाऊ राहिले. प्रशासनाने तिथं दखल घेऊन तिथं आता बंद केलं ते. मित्रांनो, मला सांगायचा मुद्दा असा आहे का जे माझे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात ज्या संगमनेर शहरासाठी जे भाषणं करतात, लोकांना सांगतात, यांनी ज्या विकासाचा मॉडेल या शहराला दिलेला आहे त्या विकासाच्या मॉडेलचे ठेकेदार कोण आहे यांनी एकदा यादी जाहीर करावी. आज तुम्ही बघितलं असेल संगमनेर बस स्टँड असेल त्याचे ठेकेदार कोण, प्रशा प्रशासकीय कार्यालय नगर रोडला बांधलं असेल त्याचे ठेकेदार कोण, नगरपालिकेची इमारती बांधली असेल त्याचे ठेकेदार कोण, त्याच्यानंतर तहसील कार्यालयाची इमारत बांधली असेल त्याचे ठेकेदार कोण, संगमनेर शहरात आणि तालुक्यामध्ये जे डांबरीकरणाचे कामं होतं निकृष्ट कामे त्याचे ठेकेदार कोण, त्याच्यानंतर जल जीवन मिशनमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने जी पाणी पुरवठ्याची स्कीम आणली, आज सातशे कोटी रुपयाचे कामं या तालुक्यामध्ये चालू आहेत त्याचे ठेकेदार कोण. या संदर्भात माजी बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री त्यांना विनंती आहे का तुम्ही एकदा हे जाहीर करा, लोकांना कळू दे का तुमचा विकासाचा मॉडेल काय आहे. तुमचा विकासाचा मॉडेल हे जे काँग्रेस पक्षाचे आपले जिल्हा परिषद सदस्य आर एम कातोरे आहेत त्यांना या सर्व ठेकेदारी का देण्यात आलेले आहेत एकाच माणसाला, त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे लोकांना कळू द्या ना. तुमचा जो विकास शहराचा तुम्ही सांगतायत वारंवार का आम्ही फार विकास केला, माझं असं म्हणणं आहे का तुमचा विकास वेळा झालेला आहे. अशा पद्धतीने निकृष्ट कामे करून आज शहराच्या नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. माझी प्रशासक प्रशासकाला विनंती आहे प्रशासनाला का या जे बी याच्यामध्ये दोषी असतील निकृष्ट कामं करणारे आणि टेंडर देण्यामध्ये ज्या ज्या लोकांचे याला सपोर्ट असेल त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि या सर्व निकृष्ट कामाचा मी निषेध करतो. आणि एकदा पत्रकारासमोर माजी महसूल मंत्री आणि तांबे फॅमिली यांनी जाहीर करावं का हे ठेकेदार आमचेच आहे, मग यांनाच का टेंडर दिला जातो.
यांचा जो विकास आहे हे फक्त लोकांना भूलभुलैया आहे. या विकासामागे फार मोठं एक देणं घेणं आहे आणि याच्यामुळंच आज तुम्ही बघितले असेल जेवढे बी कामं झालेले या शहरामध्ये सर्व निकृष्ट कामे झालेले. आज पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, सर्व इमारती गळ गळतात आहे. आज जाऊन बघा, एक इमारत अशी नाही कधी गळत नाही. आणि
जावेद सर, त्या ठिकाणी जो नामफलक होता जो उद्घाटनाचा, त्याला तो का लाल कलर वगैरे काही फासण्यात आला, तो काय प्रकार होता?
आता त्यांचे पितळ उघडे पडणार होते, लोकांना समजू नये का याचं कोणी उद्घाटन केलं आणि कोणी बांधलेलं आहे आणि म्हणून कोण शिलावर जाऊन संबंधित ठेकेदाराच्या माणसांनी तिथं कलर मारून घेतलं. पण आमचे एक हुशार पत्रकारांनी तिथं पेट्रोल टाकून ते धुवून घेतलं ती पाटी कलरची आणि लोकांना निर्देशात येतील अशा पद्धतीने आता लोक ते वाचू राहिले, कोणी बांधलेलं आहे, कोणी ते निकृष्ट काम केलेलं आहे.
याचा पुढचा पाठपुरावा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करणार की काय?
आता आम्ही या संदर्भात लवकरच आम्ही आमचे जे पक्षातले आमचे सर्व कार्यकर्ते आहेत किंवा आमचे नेते आहेत, म्हणजे इथं अमोल खताळ जी आलेले आहेत, आमचा राहुल जे सरचिटणीस आहे आमच्या भारतीय जनता पार्टीचे ते आलेले आहेत आणि आमचे शहराचे अध्यक्ष श्रीरामजी गणपुले साहेब, आम्ही सर्व चर्चा करून यावर योग्य ते आंदोलन किंवा ज्या लोक दोषी असतील याच्या कारवाई करण्यासंदर्भात आम्ही लवकरच निर्णय घेऊ.
दोन हजार अकरा साली संगमनेर खुर्दला जाण्यासाठी जो पूल बनवण्यात आला होता, याचं मोठ्या थाटामाटात नेहमीप्रमाणे उद्घाटन थोरात त्यांच्या टीमने केलं होतं. परंतु त्या कामाचा ठेकेदारसुद्धा आर एम कातोरे आहेत. आणि आज त्या पुलाची परिस्थिती बघितल्यानंतर भयानक वास्तव तिथं हे झालंय का तो पूल किती निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यामध्ये जसं आत्ता जावेद भाईंनी सांगितलं का विकास कामाच्या नावाखाली भरपूर निधी आणला गेला, परंतु हा निधी ठेकेदार पोचण्यासाठीच आणला गेला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आज या पुलामध्ये मोठा घातपात होण्याची, आज रात्रीतून जर पाणी वाढलं तर तो पूल जर डायरेक्ट हे होऊ शकतो, तर त्याचे स्लॅबच राहिलेला नाही त्या पुलाचा. त्याच्यामुळं संगमनेर तालुक्यामध्ये जो विकास दाखवला गेला हा विकास नसून हा एक भ्रष्टाचाराचा मोठा मार्ग कार्यकर्ते बगलबच्चे पोचण्यासाठी केला गेलेला प्रकार आहे. आणि याच्यामध्ये जनता आता सुज्ञ होत चालली, जनतेला यापूर्वी काही गोष्टी माहीत नव्हत्या, तर याच्या माध्यमातून निश्चितच जावेद भाईंच्या माध्यमातून त्यांनी जे काही अभ्यासपूर्ण मांडलेलं आहे त्यातून हे उघड होत आहे.
संगमनेर तालुक्याचं जर विकासाचं वास्तव बघायचं ठरलं तर संगमनेर बस स्थानक एक आहे, भूमिगत गटार एक आहे. आता याच जो पूल आज पाणी हे झालंय, संगमनेर खुर्दाचा जो पूल आहे याच्यावरती जी कोणाशिला होती, कोणाशिला लाल फासण्यात आलंय, हे लोकांना समजू नये, हे कामं कोणी केले, कोणाच्या याच्यात झाले, यासाठी हा एक भासवण्याचा लोकांना प्रयत्न बी झालेला दिसतोय. भूमिगत गटारमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. त्यानंतर आत्ता हा जो रस्ता आहे संगमनेरचा विकास एका पावसातच मागं आपण नगर रोडचं जे पाहिलंय का सगळं पाणीच पाणी झालं होतं. आज हा रस्ता निर्मिती कन्स्ट्रक्शन इंद्रजित थोरातनी केला आहे. बऱ्यापैकी रस्ते तो इंद्रजित थोरातच्या कंपनीमार्फत केले आता त्याचंसुद्धा आजची परिस्थिती बघितली तर प्रश्न पडतो का संगमनेरमध्ये खड्ड्यात रस्ते आहे का रस्त्यात खड्डे?
हे सर्व होत असताना तुम्ही आता जी काही प्रतिक्रिया दिली यामध्ये भाजपचा काय रोल असणार पुढे?
नाही, निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे सर्व सहकारी जावेद भाई, राहुल भोईर, श्रीरामजी गणपुले व सर्वांनी मिळून एक चर्चा करून आम्ही तर यापूर्वीपासूनच संगमनेर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिकाच राहिली का जिथं निकृष्ट भ्रष्ट मार्गाने काम केलं जाते त्याला आम्ही विरोधच करतोय. भविष्यात सगळ्यांच्या प्रयत्नाने मोठं आंदोलनसुद्धा करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
भारतीय जनता पार्टी संगमनेर शहराच्या वतीने आम्ही हे जे काही निकृष्ट दर्जाचे काम आज या ठेकेदारांच्या माध्यमातून होत आहे, हे बरेच असे काही कामं या ठेकेदारांच्या माध्यमातून केले जातात का याच्यामध्ये खूप सारे यांचे आर्थिक लागेबांधे असतात. संगमनेर शहरामध्ये चालू असलेले भूमिगत गटारीचं काम त्याचा एक भाग आहे. या भूमिगत गटारीमधून कामा या या भूमिगत गटारीच्या कामात जो ठेकेदार आज या नगरपालिकेने दिलेला आहे तोच ठेकेदार ह्या पुलाच्या कामामध्ये आहे, आर एम कातोरे नावाचा, ज्याच्या माध्यमातून संगमनेर नगरपालिकेत असे अनेक टेंडर घेतले जातात आणि पैसा लादला जातो. याची आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने ऑडिट करून चौकशी लावण्या चौकशी करण्याची मागणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही लवकरच करणार आहोत.